येऊ बाकी हे करूया हे करून बरेशोभाडात झाला आपल्या

सगळ्या पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आज आनंदाचा दिवस आहे सव्वीस नोव्हेंबर आहे बाबासाहेबांचं संविधान आज रोजी ये देशाने लेला हे, आणी आ, या देशानं स्वीकारलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे सर्वप्रथम मी नंदकुमार केंगार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे आमचे किरण विठ्ठल दाहिंजे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहेत आमचे अजित मोरे अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलू शहराचे अध्यक्ष आहेत हे आमचे केशव लोखंडे हे लहुजी शक्ती सेनेचे पद कुठलं महाराष्ट्र राज्य संपर्क महाराष्ट्र राज्य प्रमुख आहेत हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे माळशेस तालुक्याचे सरचिटणीस आहेत हे आशिष तांबोळी हे मुस्लिम आघाडीचे अकलूश शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूश शहराचे उपाध्यक्ष आहेत आणि आम्ही सगळे अकलूजकर आहे बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही आमची भूमिका अशी आहे की आम्ही महायुतीमध्ये आहे भाजप शिवसेना अजित पवार गट आर पी आय आणि एकनाथ शिंदे अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत आमची पक्षाची भूमिका आहे की महायुतीमध्ये राहूनच आम्हाला ही अकलूज नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ दोन वेळा भेटलो अक्लूजला ऑफिसलाही भेटलो आम्ही त्यांना विनंती केली की रिपब्लिकन पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष आहे आणि सहा हजार मतदान अक्लूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला सहा जागा तीन प्रभागातल्या सहा जागा आणि एक पदाची आमची मागणी होती त्यानंतर आम्ही भारतीय <्पार्ते> जनता पक्षी पक्षानं ज्यांच्यावर जबाबदारी स्वीकारलेली आहे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो फोनवर चर्चा केली आम्ही त्यांना विनंती केली की, की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या कारण भारतीय जनता पार्टीनं आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी स्वीकारलेले टाकलेली आहे कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना पक्षांची मिटिंग बोलवा त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या त्यांना सगळ्याला विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन सन्मानपूर्वक जागा देऊन सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून हे आपण नगर नगरपरिषद लढवूया आणि ही महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक ही निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये ही नगरपरिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी भावना होती पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो हजील आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एकाधिकारशाही आहे ती एका एकाधिकारशाही या ठिकाणी महायुतीला विभक्त करण्यामध्ये त्यांचे कारणीभूत ठरलेली आहे त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला महायुती सोडून आम्हाला कुठल्याही प पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही रामभाऊ सातपुत्यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या अकलू शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तरी तरीसुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय सन्माननीय ढवलसीय मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची ही निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे कोणती अट न घालता विनाट आणि कुठल्याही एक रुपयाची चहाचा सुद्धा कप आम्ही मायुतीचा या ठिकाणी केलेला नाही बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहुजी शक्ती पाठिंब्यावर निवडणूक लढून आम्ही प्रयत्न करतोय दुसरी एक जमेची बाजू अशी आहे की धवलदाच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी ऍडव्होकेट देवयानी रास्ते देवयानी रास्ते त्यांची मुलगी सुधीर असते यांची मुलगी देवयानी रास्ते, रास्ते हे वकील आहे एल एल शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे अनेक इंग्रजी मराठी हिंदी अनेक भाषेवर प्रभोवत आहे विकासाची सोच आहे मूळची अकलूचकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातंग समाजातील आहे या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे कारण या ठिकाणी मातंग समाजाचं बौद्ध समाजाचं मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे दे या देवी आणि ॲडव्होकेट देव आणि रस्त्यांच्या संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे चांगला प्रतिसाद आहे मी तुम्हाला आजच शंभर टक्के या ठिकाणी सांगतो की कि कुणीही किती पैशाचा माज केला कुणी किती पैशाची मस्ती केली आज या ठिकाणी भारतीय जनता जनता जा जा पक्षाच्या माध्यमातून आज काही लोक या ठिकाणी सांगतायत आम्ही पाच हजाराचा मताचा दर काढणार आहे आम्ही दहा हजाराचा मत मताचा दर काढणार आहे आणि करतायत तेव्हा आम्ही सगळे शरद पवार राष्ट्रवादी गट आरपीआय लहू शक्तीशना पैशाची मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिरवून आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढणार आहे एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो साहेब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं शिष्टमंडळ माझ्या आमदार राम सातपुते यांना दोन वेळा भेटलं परंतु त्यांनी आपल्याला अकलूज नगर परिषदेसाठी एकही जागा सोडली नाही हे का घडले नक्की कारण काय हे रामदाव सातपुते यांची शाही आहे कदाचित रिपब्लिकन पक्षाबद्दल आणि मागासवर्गीय समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये ते आकसाची भावना असू शकते कदाचित रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जागा दिल्या तर त्यांच्या तुलनेचं पर्याय नेतृत्व आपल्या दृष्टीनं उभा राहील आणि भविष्यकाळामध्ये आपल्या राजकारणाला सुरुंग लागेल अशा पद्धतीची त्यांची हेकडपणाची ती भावना या ठिकाणी असू शकते आणि एवढंच आपल्याला सांगतो आम्ही सगळे अकलूज करा आम्ही मिळून ही निवडणूक लढतो आहे विरोधात भाजपमध्ये उभा राहिलेले असतील इतर विरोधी पक्षात उभं राहिलेले असतील ही सगळी आमची माणसं आहे आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीच बोलत नाही पण रामभाव सातपुतेंना पदाची आणि पक्षाची थोडी घमेंट आलेली आहे हायकमांडला दाखवून मी माझा मोठेपणा त्या ठिकाणी करू अशा पद्धतीत त्यांची भावना असण्याची शक्यता आहे जागा युतीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सुटलेली होती आटोले साहेबांनी आम्हाला सोडवली होती ही गोष्ट खरी आहे आम्ही फॉर्म भरण्याची तयारी ठेवली होती परंतु अचानक वरच्या लेव्हलला काय घडामोडी झाल्या ते आम्हाला माहीत नाही परंतु रामभाऊ सातपुत यांची उमेदवारी या ठिकाणी आली खरं तर अतिशय दुःख वाटतं लाज वाटते या ठिकाणी की गेली वीस वर्ष हा तालुका रिझर्वज राखीव झालेला आहे आणि गेल्या तीन पिढ्या आम्ही इथल्या सगळ्या पक्षाला मतं देऊन त्यांना सत्ता देण्याचं काम केलेलं आहे बाबासाहेबांच्या समाजाला इथल्या खाटीक समाजाला संधी मिळाला पाहिली होती आमदारकीची कारण ओपनमध्ये असल्यानंतर इथल्या बौद्धांनी मातंगानी होलारांनी कधी आमदारकी मागितली नाही परंतु तालुका राखीव झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षानं मला खेद वाटतो दुर्दैव वाटतं लाज वाटते मला सुद्धा की या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं इथल्या बौद्धाला न्याय दिला नाही इथल्या महारांना न्याय दिला नाही इथल्या मातंगाला न्याय दिला नाही इथल्या होलार समाजाला न्याय दिला नाही गेली वीस वर्ष एकाच समाजातले ते सातत्यानं आमदार या ठिकाणी झालेले आहेत त्यामुळं ही थोडी शर्मेची गोष्ट आहे भविष्यकाळामध्ये आपण त्या संदर्भात बोलूया नगर परिषदेमध्ये कोणता पक्ष तुमचा तुमचा टार्गेट तुम नगर परिषदेमध्ये कोणता पक्ष टार्गेट आहे दोन पक्ष विरोधात आम्ही आम्ही पक्षाला टार्गेट करून या ठिकाणी निवडणूक लढणार नाही अकलूच्या जनतेचा स्वाभिमान अकलूच्या जनतेची अस्मिता अकलूसकर म्हणून आम्हाला जे जे लोकांसाठी करावं लागेल त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढणार आहे रामभाऊ पोटेंना जागा मागे का तुम्हाला कळेल ना आता निवडणूक झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला जर बरोबर घेतलं नाही तर त्याची काय किंमत जबर मोजावी लागते येणाऱ्या निवडणुकीमध्ये राम सातपुत्यांना ती कळल आणि तुम्ही सगळं आकलूच बघता सन्माननीय समाजात गटबाजी पत्रकार बंधू जगामध्ये कुठलीही जात एक नाही सगळ्या जातीमध्ये गटतट आहेत आमच्या वहिनी साहेब या ठिकाणी मराठा समाज आहे मराठा समाजातले आहेत मराठा समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे धनगर समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे जगामधले कुठलीही जात या ठिकाणी एक नाही तेव्हा गटबाजीच्या नावावर जर दलित समाजाला मस्तीच्या जोरावर जा जर कोण सत्तेमधून नाकारण्याचा प्रयत्न करणार असेल तर भविष्यकाळामध्ये त्याची मस्ती आम्ही उतरूच्या राम आता सध्या अकलू शहरातला एक बी रिपब्लिकन पक्षाचा प्रचारामध्ये फिरत नाही इथला नाही बाहेर आरपीआयच्या नावावर हजेरीमध्ये जी काय बाजारभुंगी या ठिकाणी आलेली आहेत त्यांचा आणि आरपीआयचा या ठिकाणी काय संबंध नाही आणि त्यांना तुम्ही काय सांगाल कसं आहे आपण सगळे अकलूज करा आपण सगळं अकलूज हे आपलं एक कुटुंब आहे शिवरत्नाचं आमचं खाजगी वैर नाही आमची दुश्मनी नाही सहकार मर्षी आमचे आदर्श आहेत सन्मान्य विजयदादांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदर्श काम केलेलं आहे सन्मान्य प्रतापशिव मोहिते पाटलांनी इथल्या दलितांना बरोबर घेऊन सन्मानाची वागणूक देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आपल्याला माहीत असेल गौतमजी आपण दलित समाजातल्या मराठवाड्यामध्ये जातीच्या नावावर दलितांची घरं जळत होती महारोडं मांगडं पिटवून दिलं होतं आया बहिणी उघड्या नागड्या करून त्यांची आबरू लुटली जात होती हं जळणारी घरं जळणारी चिता ज्यावेळेला महाराष्ट्र बघत होता त्यावेळेला एकच चालला या महाराष्ट्रामध्ये पुढं आला त्याचं नाव आहे तापशिंग मोहिते पाटील आणि त्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना महाराष्ट्रातला पहिला जिल्हा परिषदेचा ठराव मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबाचं नाव दिलं पाहिजे म्हणून तो ठराव दिला आणि त्या ठरावावर महाराष्ट्र खडबडून जागा झाला आणि मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालं हे प्रतापशिंग मोहिते पाटील आणि मोहिते पाटील परिवाराचा उपकार आम्ही कधी विसरणार नाही नमस्ते पहिल्यांदा पत्रकारांची माफी मागतो तुम्ही दीड तासांची वाट पाहता सत्तावीस लग्न होते आज तर आमचा महायुतीच महायुतीमध्ये आम्ही सर्वच आहे भाजप आर पी आय बाण आणि गाड्या तर आम्ही आता कॅनगारनं सांगितलं प परमाने की आम्ही वारंवार त्यांना तिकीट मागून जागा मागितल्या चार मागितल्या चार वरनं शेवटी आम्ही न्हायो नाही करून दोनवर आलो दोनवर सुद्धा आम्हाला डावल त्यांना तिकीट त्यांना दिलंच नाही ते हो बी नाही चोबी बी नाही काहीच म्हणजे देव घेऊ हा उमेदवार आम्हाला चालत ना आमचा उमेदवार आहे आरपीआयचा जर आम्ही उमेदवार देत असेल तर तो, तो आमचा आहे चालवाय नाही चालवायचं ते आमचं काम आहे असं आम्हाला टाळत टाळत शेवटी मग ती मी घरचे आईचं फॉर्म भरायला तयारी केली तर ते परत असं मेसेज आला आहे की त्यांचं वय जे असतं आता वयाचं राजकारणाचा काय संबंध नाही म्हणजे आम्हाला त्यांना तिकीट द्यायचंच नव्हतं तर त्यांना आम्हाला आता आयला जर यांना डावलून भरपूर म्हणजे मोठी चूक केलेली आहे आता त्यांना येणार उद्याच्या या ये नगर परिषद निवडणुकीमध्ये शंभर टक्के सांगतो पहिला दावल्यामुळं त्यांना काय म्हणजे काय फरक पडत ते त्यांना आता कळतच कॅनारसाहेब एक प्रश्न खर तर आपले जे नेते आहेत केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले महाराष्ट्राच्या राजकारणात आठवले साहेब जे निर्णय घेतात मग कधी राष्ट्रवादी काँग्रेस युती असते काँग्रेस बरोबर आता मध्ये आठवले साहेब जिकडे जातात तिकडे सत्ता हे समीकरण अकलूज नगर परिषदच्या विजयाच्या विजयामध्ये दिसेल का शंभर टक्के दिसेल शंभर टक्के दिसेल ते अकलूज अकलूजकरांची निवडणूक आहे अकलूजच्या अस्तित्वाची अस्मितेची निवडणूक आहे कोणीतरी बाहेरगावने यायचं आणि हे तर मी करायचा जा, डिमिचारी मिळवायची आणि अकलूच्या जनतेवर बॉशिंग करायची अकलूची जनता ती सहन करणार नाही स्वाभिमानी जनता आहे अस्तित्व जनता ठेवून आहे अस्तित्वाची अस्मितेची लढाई आहे ती लढाई आम्ही प्रमाणिकपणे लढणार भारतीय जनता पार्टीच्या सभेत सूर निघला डॉक्टर सुरक्षित नाही अक्रोज मध्ये आता बरंगिरी हे असे काही नाही अक्रुज मध्ये बाहेर नाही इथं जे ड्युटीवर येतात आत म्हणजे बाहेर सर्विसला लोक तुम्ही बघा अजून अभ्यास करा हे बाहेरचे लोक इथे येऊन एकदा द्युटीवर आले त्यांना रिटायर झाले तर ते इथंच घर बांधून इथंच राहतात अकलूज आपले म्हणजे नागत राहतात एकमेकाशी जातभेद न पाळता सगळे व्यवस्थित एकमेशी राहतात हे गुंडगिरी वगैरे काही नाही मी आपल्याला एक विनंती करीन पत्रकार आपण चानाक पत्रकार आहे खून केलेली लुटमार केलेली बेकायदेशीर व्यवसाय करणारी गांजा विकणारी ही सगळी लोक कोणाकडे कर आपणच चौकशी करा आपणच अकलोजच्या जनतेला सांगा लहुजी शक्ती बोलू जय संविधान जय भीम जय लहुजी आज आपण लहोजी शक्ती सेनेतर्फे अकलोजमध्ये जे सार्वत्रिक निवडणूक लागली नगर त्या निवडणुकीसाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी गट आदरणीय आठवले साहेब गट आर पी आय किरणदादा धाइंजे दा आदरणीय साहेब आदरणीय उर्वशीराजे मोहिते पाटील साहेब आम्ही सर्वांनी लहूजी शक्ती सेनेतर्फे चिन्हावर जे आम्ही उमेदवार उभा केले आहेत त्यांना आम्ही सर्वांना पाठिंबा दिलेला आहे आणि बहुमताने ते निव उमेदवार आम्ही इथं निवडून आणू अकलूजमध्ये जे काय सांगतेत दहशत आहे माहेशिरस तालुक्याचा किंवा अकलूज नगर गुनेगारी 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 आकलुण, आकलुण नगर परिषदेचा अशा या खंडामध्ये पहिला क्रमांक आहे हे सत्तर टक्के साहेबांचा हिस्सा आहे पप्पा सिंह माहिती पाटलांचा आणि तुम्ही जे अकलूज दशे सांगताय ना गुन्हेगारी जगात गुन्हेगारी महाराष्ट्रात मग गुन्हेगारी तुम्ही कुणालाही गुन्हेगार म्हणताय अकलूज अकलूज नगर परिषदची गुन्हेगारी इतर जेवढ्या नगर परिषद आहेत नगरपालिका आहेत आपला कितवा नंबर बघ लागतोय गुन्हेगार ते ही चौकशी करा मीडियाने मीडियाला माझा एक विनंती आहे मीडिया म्हणजे आधारस्तंभ आहे मीडिया आणि बातम्या देताना गुंडगिरी असेल ज्याला थोडे पुरावे मागा गुंडगिरीचे पोलीस स्टेशनला विचारून घ्या डीवायएसपीचं पीचं ऑफिस इथं आले प्रांत ऑफिस इथं टी आरटीओ ऑफिस इथं आले विकासाची गंगा आलेली आहे या तालुक्यामध्ये आणि तुम्ही गुंडगिरीच्या नावाखाली या विकासाला का काळे मला होता कारण नसताना तुम्ही आपलं ज्या ज्या भागात जे जे गुंडगिरी आहेत त्याला पर पोलीस प्रशासन बघल ना कुणीतरी अशा हातात कुलीत घेऊन गुंडगिरीन गावगुंड आहे गावामध्ये दहशत आहे अव रात्री बाराने एकला आदरणीय वहिनी साहेब प्रचार करताना अकराला बाराला लहान लहान दोन वर्षे तीन वर्षाची मुलं वहिनी साहेबांबरोबर फिरते ह्या गुंडगिरी तुम्ही कशावरून म्हणताय आणि आम्ही चांगल्या मताधिकारी लहजी शक्ती सेना आरपीआय गट आदरणीय राष्ट्रवादी गट आदरणीय वहिनी साहेबांच्या मदतीनं प्रचार दौरा चांगल्या पद्धतीनं चालू सा केलेला आहे आम्ही सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आणू हे आपल्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आम्हाला पाठिंबा दिलाय ना प्रवेश नाही पाठिंबा दिलाय भावना व्यक्त

त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय डॉक्टर धवलसिंग यांच्या नेतृत्वाखाली जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार केलेलं आहे अक्रोज नव्या परिषद मध्ये त्याच्या आम्ही त्यांच्या आपली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री नंदकुमारजी केंगराज साहेब Uh, तालुका अध्यक्ष श्री शिवाजीराव देशमुख साहेब uh, राज्याचे युवक uh, उपाध्यक्ष श्री किरण दहिंजे साहेब uh, जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष श्री नितीनजी मोरे साहेब आणि अकलूश शहर अध्यक्ष श्री अजितजी मोरे साहेब आणि तालुका युवक सरचिटणीस uh, श्री प्रवीण साळवेजी शहर उपाध्यक्ष श्री आसिफ शेखजी आणि नहूजी शक्ती सेनाचे संपादक प्रमुख संपर्क प्रमुख श्री केशवजी लोखंडे साहेब तालुका अध्यक्ष श्री नवनाथ साठेजी आणि युवक तालुका अध्यक्ष श्री नागेश खंडागेजी ह्यांचे मनापासून आभार मानतो आणि ह्यांच्या या पाठिंब्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमच्या पॅनल पॅनेलचा विजय निश्चित आहे तालुका नागेश, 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 नागेश जी हाँ जी हाँ निर्णय तालुक्यातनं आम्ही दोन हजार लोक गोळा करू शकतो आमचं ठरलंय आम्ही आमच्या वरिष्ठांना विचारलेलं आहे तालुका अध्यक्षाची चर्चा झालेली आहे जिल्हाध्यक्षा का नाव घातलंय वरिष्ठांच्या का नाव घातलंय त्यांनी सांगितलंय आमची चर्चा झाली आणि स्थानिक लेवलला अकुलुस शहरापुरता हा मर्यादित निर्णय आहे तो अकुलुस शहर निर्णय घेईल तालुक्याच्या बाहेरनं माणसं आणून इथं दतीनं करायची नाही आम्हाला ज्यांना तालुक्यातनं लोक गोळा करून दतीन करायची तो त्यांचा प्रश्न आहे 对的，是。<laughs>